तथागत Gautam Buddha कोसंबी विहारात राहत होते आणि उपदेश करीत असताना तेथे एक ब्रह्मचारी होता, ज्याला आपल्या ज्ञानाचा प्रचंड अभिमान होता. आपल्या पुढे कोणी जिंकू शकणार नाही असं त्याला वाटत होतं. म्हणून तो जिथे जाईल तिथे हातात मशाल घेऊन मिरवीत असे. एके दिवशी एका गृहस्थाने त्याला विचारले, तुम्ही हातात मशाल का घेत आहात? त्यावेळेस तो ब्रह्मचारी म्हणाला की जग हे अंधकारात चाचपडत आहे, त्यांना प्रकाश देण्याचा मी प्रयत्न करीत आहे, म्हणून ही मशाल हाती घेतली आहे. त्यावेळेस बुद्धांनी त्याला पाहिलं आणि त्याला विचारलं, खरंच तू इतका ज्ञानी आहेस का? धर्मग्रंथातील शब्दविद्या, ज्योतिर्विद्या, राजविद्या, युद्धविद्या तुला माहीत आहेत का? या विद्याशी आपण अपरिचित असल्याची जाणीव त्याला झाली आणि त्याने आपल्या हातातील मशाल फेकून दिली. त्यावेळेस बुद्ध त्याला उद्देशून म्हटले की माणूस हा कितीही ज्ञानी झाला, पण तो जेव्हा इतरांचा तिरस्कार करू लागतो तेव्हा तो हातात मेणबत्ती धरलेल्या आंधळ्या माणसासारखा असतो. जो स्वतः अज्ञानी आहे तो इतरांना काय ज्ञान देईल? हे ऐकल्यानंतर तो ब्रह्मचारी बुद्धांना शरण गेला.